नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पुसद तालुक्यासह जे शहरामध्ये अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ झालेली आहे यावर अंकुश लागणे अगदी गरजेचे आहे, परंतु शासन प्रशासनामार्फत कोणत्याही प्रकारची त्यावर उपाययोजना होताना दिसत नाही. हीच मोठी शोकांतिकेची बाब आहे. आता येतो थेट विषयावर. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे दोन ते अडीच वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेले शेंबाळपिंपरी रोडवरील जे हिवळणी पालमपट आणि आमदरी या रस्त्याच्या दरम्यान एका दुचाकीचा आणि चारचाकी वाहनाचा भीषण असा अपघात झाला. अपघातही काही साधासुधा नाही. यामध्ये दुचाकी स्वाराचा चक्क उजवा पाय हा तुटून वीस ते पंचवीस फूट लांब जाऊन पडला आणि रस्त्यावर संपूर्ण रक्तच रक्त साचले होते. मनाला थरकाप उडवणारी अशी ही घटना घडलेली आहे. आता थोडक्यात माहिती आपल्याला मिळालेली आहे तेच आम्ही तुम्हाला लवकरात लवकर सांगतो आणि थेट विषयावर येतो. आता जी स्प्लेंडर दुचाकी क्रमांक एम एच सव्वीस सी एम अठ्ठेचाळीस एकतीस हे दुचाकी वाहन यावर तीन व्यक्ती बसून होते. आता हे तीन इसम तरुणही असू शकतात किंवा काही जास्त वयाचेही असू शकतात, कन्फर्म वय माहीत नाही, परंतु हे राहणार उचेगाव या ठिकाणचे असल्याची माहिती मिळालेली आहे. आता हे शेंबाळपिंपरी मार्ग पुसद साईड येत होते आणि तेच पुसद मार्गे चारचाकी वाहन मारुती सुझुकी एम एच वीस बी सी पंच्याहत्तर शहाऐंशी हे चारचाकी वाहन पुसद मार्गे शेंबाळपिंपरीकडे जात होते. आता यांचाच हिवळणी पालमपट आमदरी या रस्त्याच्या दरम्यान भीषण असा अपघात झाला. यामध्ये एका व्यक्तीचा उजवा पाय कमरेतून मोडून वीस ते पंचवीस फूट लांब जाऊन पडला आणि त्याच व्यक्तीचा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सद्यस्थितीमध्ये जे मृतक व्यक्ती आहे एकशे आठ या गाडीद्वारे त्यास उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आलेले आहे आणि सद्यस्थितीमध्ये त्यास मॉर्च्युरीमध्ये म्हणजेच जे थंड करण्याची मशीन आहे त्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. आता जे उर्वरित दोन व्यक्ती आहे जे दुचाकीवर होते त्यांचा एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती मिळालेली आहे. आता यामध्ये काही नावही आपल्याला मिळालेले आहे, परंतु यामध्ये मृतक व्यक्तीचे नाव काय किंवा जखमी व्यक्तीचे नाव कोणते हे मी आणखी कन्फ्यूज आहे, परंतु नाव कन्फर्म असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता नाव वाचून सांगतो मी तुम्हाला, मिलिंद वावळे, नितेश जमदाडे आणि आणखी हे जे तिसरा व्यक्ती आहे तेही जमदाडे असल्याची माहिती मिळालेली आहे. आता यापैकी वावळे आहे, जमदाडे आहे जो मरण पावलेला व्यक्ती, हे मी आणखी कन्फर्म सांगू शकत नाही, कारण की अद्यापर्यंत पोलीस प्रशासन हे उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आलेले नाही. परंतु जी घटना घडलेली आहे ती अतिशय भयंकर आणि भयावह आहे.
आणखी जे उर्वरित दोन व्यक्ती आहे त्यांचीही तब्येतीची जी हालचाल आहे तेही लवकरात लवकर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती आहे लवकरात लवकर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. परंतु आजची जी घडलेली घटना आहे खूप भयंकर आणि मनाला थरकाप उडविणारी आहे. काही व्हिडिओ सुद्धा आपल्याजवळ आलेले आहे, व्हिडिओही सुद्धा एवढे भयंकर आहे की ते आपण चॅनलला लावू सुद्धा शकत नाही. गाडीचेही फोटो आपल्याला मिळालेले आहे आणि दुचाकी स्प्लेंडर आहे त्याचेही फोटो आपल्याला मिळालेले आहे. आता जे मृतकाचे नातेवाईक आहे आणि जे जखमीचे नातेवाईक आहे तेही उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आले असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता उर्वरित जी संपूर्ण माहिती आहे, मृतकाचे नाव, मृतकाचे वय, जखमींचे वय, जखमी राहणार कुठलचे प्रॉपर, ते जात कुठं होते, नेमकं त्यांचं नियोजन काय होतं, जे चारचाकी वाहन आहे ते नेमकं कुठे जात होतं. आता जी दुचाकी आहे ते नांदेड पासिंग आहे आणि जी चारचाकी आहे ते छत्रपती संभाजीनगर इथलची पासिंग आहे. आता ही प्राथमिक माहिती आपण सर्वात पहिले आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आशा करतो ही बातमी तुम्ही सर्वांना शेअर कराल, पाठवाल आणि आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब कराल. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.